केंद्र टाकळघाट येथून. माझा विषय आहे वक्तृत्वाचा, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि शिक्षण व्यवस्थेसमोरील आव्हाने. या विषयाकडे बघताना आपल्या लक्षात येईल की यामधला प्रत्येक आणि प्रत्येक शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. स्वातंत्र्य, अमृत महोत्सव, शिक्षण व्यवस्था आणि आव्हाने. तर या चार शब्दांना धरून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला वाटतं की स्वातंत्र्य म्हणजे काय. तर स्वातंत्र्याचे आपण दोन पैलू बघूया की स्वातंत्र्य म्हणजे परकीय सत्तेतून मिळालेलं स्वातंत्र्य आणि एखाद्या व्यक्तीला मिळालेलं स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य. तर परकीय जी सत्ता होती त्या सत्तेतून आपल्याला स्वतंत्र करण्यासाठी अनेक समाज सुधारक, स्वातंत्र्य सैनिक, शहीद, क्रांतिकारक यांनी बलिदान दिलं. आपल्या सर्वांना माहितच आहे की अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला, टिळक युग आलं, गांधी युग आलं, क्रांतिकारकांनी लढा दिला. अगदी सुभाषचंद्र बोस यांनी देशाबाहेर जाऊन सैन्य स्थापन केलं आणि तेथून प्रयत्न केले. महात्मा गांधी असो, सुभाषचंद्र बोस असो, यासारखे जे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, म्हणजे नावं कमी पडतील एवढ्या नररत्नांनी आपल्या जीवाची बाजी लावली आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली, आपल्याला माहिती आहे. आणि व्यक्तीला स्वातंत्र्य, स्वातंत्र्य आणि व्यक्तीला काय दिलं तर अधिकार दिले, निर्मितीचा अधिकार, आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार. तर हा झाला स्वातंत्र्याचा अर्थ. आता स्वातंत्र्याचं महत्व काय, तर स्वातंत्र्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला स्वातंत्र्याचा अर्थ कळतो. स्वातंत्र्य म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे काय नाही, गुलामी नाही. म्हणजेच स्वातंत्र्य नाही म्हणजे गुलामी आहे, यावरून स्वातंत्र्याचं महत्व कळतं. तर बघा, स्वातंत्र्याचा अर्थ आपण पाहिला. आता आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतो आहे. एकूण दोन हजार बावीस साली आपल्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय. म्हणजे काय करतो आहे, तर स्वातंत्र्याचा अर्थ लक्षात घेऊन तो स्वा-, ते स्वातंत्र्य प्राप्त करून देणाऱ्यांना आपण श्रद्धांजली वाहतो आहे, आपली कृतज्ञता व्यक्त करतो आहे. त्याचबरोबर भविष्यात आपल्याला काय करायचं आहे आणि हे स्वातंत्र्य टिकवून कसं ठेवायचं आहे यासाठी आपण नियोजन करतो आहे. आता स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करतो आहे. आता या देशाला प्रगतीपथावर न्यायचं आहे. आपण बघतो आहे की देश विकसनशील होता, आता तो बऱ्यापैकी विकसित झालेला आहे, आता तो बऱ्यापैकी प्रगती पथाकडे पुढे चाललेला आहे. मग त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय, तर शिक्षण व्यवस्था अतिशय महत्त्वाचं बेस म्हणूया आपण. कुठल्याही राष्ट्राची निर्मिती जर आपल्याला करायची असेल तर तिथली बालके जी आहेत काय शिकतात आहे यावर लक्ष देणं खूप आवश्यक आहे. शिक्षण व्यवस्थेकडे जेव्हा आपण लक्ष देतो तेव्हा चार पैलू आपल्या लक्षात येतात की शिक्षण व्यवस्थेचे चार टप्पे. प्राचीन काळातील शिक्षण व्यवस्था गुरुकुल पद्धती होती, ती वर्णावर आधारित होती, आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्यानंतर स्वातंत्र्यपूर्व शिक्षण व्यवस्था, स्वातंत्र्यानंतरची शिक्षण व्यवस्था आणि आताची आधुनिक शिक्षण व्यवस्था.
प्राचीन काळामध्ये वर्णावर आधारित शिक्षण होतं. ब्राह्मण, क्षत्रिय यांना शिक्षण दिलं जायचं. त्यानंतर स्वातंत्र्यपूर्वची जी परिस्थिती होती त्यामध्ये काय झालं की अठराशे पस्तीस साली इंग्रजी शिक्षण कायदा तयार झाला. तो कायदा कोणता, तर लॉर्ड मेकालेचा. आपल्याला माहितीच आहे, झिरपत जाणारी शिक्षण पद्धती, की वरच्यांना शिक्षण दिलं की ती झिरपत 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 निम्न वर्गापर्यंत येणार. आणि त्यानंतर क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंनी पाहिलं की हे शिक्षण काही खालच्या वर्गापर्यंत येत नाही, तर त्यांनी हंटर कमिशन समोर सर्वप्रथम शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण व्हावं, मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची मागणी केली हंटर कमिशन समोर. एवढ्यावरच ते थांबले नाही, तर त्यांनी सावित्रीबाई फुले यांना प्रेरित करून, शिक्षित करून स्त्री आणि शूद्रांसाठी, माफ करा त्यावेळीचे ते शब्द आहेत, स्त्री आणि शूद्र समजल्या जाणाऱ्या जातींसाठी शिक्षण व्यवस्था, शिक्षणाची गंगा त्यांच्या दारापर्यंत आणली. रात्रशाळा सुरू केल्या, वसतिगृह सुरू केले, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर आता या शिक्षणाचं ध्येय काय? शिक्षण व्यवस्था आपण बघितली, मग कुठल्याही गोष्टीचं एक ध्येय असतं. शिक्षणाचं ध्येय काय, तर एक आदर्श व्यक्तिमत्व तयार करणे, सर्वांगीण विकसित व्यक्तिमत्व तयार करणे, सृजनशील व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व तयार करणे. मग असा सुजाण नागरिक तयार करण्यासाठी काय असावं, तर जीवन मूल्यांचा समावेश करण्यात आला. गाभाभूत घटकानुसार शिक्षण शिक्षणाची ध्येय ठरवण्यात आली. आणि असे उच्च प्रतीचे ध्येय आपले असूनही काय होत आहे, आज चित्र काय दिसत आहे, तर अनेक आव्हानं, जेवढ्या उच्च प्रतीचे ध्येय तेवढे अनेक आव्हानं आपल्या समोर दिसतात आहे. तंत्रज्ञानाचा वापर, तंत्रज्ञानाच्या वापरामुळे काय झालं आहे की विद्यार्थ्यांना अनेक ठिकाणावरून अनेक प्रकारची माहिती मिळते आहे. त्यातली कोणती माहिती खरी आहे, कोणती भ्रामक आहे, एवढा विचार करण्याची त्या बालकांची कुवत नाहीये. ए आयचा सुळसुळाट झाला आहे, चॅट जीपीटी आले आलेला आहे, मुलांना रेडीमेड सगळं मिळत आहे, त्यांना विचार करायची गरजच नाही, चिंतन करायची गरजच नाही, त्यांच्या त्यांना नवनिर्मिती करायची गरजच नाही. व्यसनाधीनता वाढते आहे. मुलांच्या समोर व्यसनांचं अनेक ताट निर्माण केलेलं आहे, अनेक प्रकारची व्यसना व्यसनं आहेत. छोट्या मुलांना मोबाईलचं व्यसन, टीव्हीचं व्यसन, त्यानंतर सलाम बॉम्बे फाउंडेशन बघते आहे की कार्यकर्ते आहे तंबाखूचं व्यसन किंवा गुटख्याचं व्यसन, अशी मोठमोठ्या प्रकारची आव्हानं. बघा, मेंटल इलनेस, मानसिक स्वास्थ्याचा अभाव आहे, हे सुद्धा फार मोठं आव्हान आहे शिक्षण व्यवस्थेसमोरचं. आज समाज मान्यच करत नाही आहे की मानसिक स्वास्थ्य नावाची काही गोष्ट आहे, परंतु सतत स्क्रोलिंग केल्यामुळे, स्क्रीनिंग केल्यामुळे मुलं वास्तवाचं भान विसरलेले आहे. सतत ते आपल्या आभासी जगामध्ये वावरत असतात. हे फार मोठं आव्हान आपल्या शिक्षण व्यवस्थेसमोरचं आहे. मूल्यांची घसरण होत आहे. ज्या जीवन मूल्यांचा आपण विचार करतो, ज्या नैतिक मूल्यांचा आपण विचार करतो, ज्या संवैधानिक मूल्यांचा आपण विचार करतो, त्या मूल्यांची घसरण होत आहे. मग ही मूल्यांची घसरण फक्त बालकातच होत नाही तर पालकातही होत आहे, शिक्षकातही होत आहे, समाजातही होत आहे, अख्ख्या शिक्षण व्यवस्थेमध्ये मूल्यांची घसरण होत आहे. हे फार मोठं आव्हान आहे. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे मध्ये कोरोना आला, कोरोनासारखे जे पॅन्डेमिक म्हणूया आपण, पुन्हा येणार नाहीयेत का? पुन्हा सुद्धा येणार आहे. त्यासाठी आपल्याला तयार व्हायचं आहे. मग आता पडलेली जी गॅप आहे ती अजून भरून निघाली नाही तर भविष्यातल्या कोरोनासारख्या काय म्हणू आपण त्या नैसर्गिक कॅलॅमिटीसाठी कसं तयार व्हायचं, त्यासाठी कुठले प्लॅनिंग करायचं, हे सुद्धा शिक्षण व्यवस्थेसमोरचं फार मोठं आव्हान आहे. तर मित्रांनो, शिक्षण व्यवस्थेसमोरची ही जी आव्हानं आहेत, गुन्हेगारी, बाल गुन्हेगारी, त्याचप्रमाणे एक मिनिट आहे ना, त्याचप्रमाणे तर धन्यवाद, अशी जी आव्हानं आहेत ती आव्हानं पेलण्यासाठी अशाच सशक्त समाजाची शिक्षण व्यवस्थेची गरज आहे आणि ती आपण पूर्ण करूया आणि त्यासाठी आपण या शिक्षण व्यवस्थेला हातभार लावूया. फार फार धन्यवाद.